Shirur नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. मतदारांना प्रोत्साहित करण्यासाठी निवडणूक आयोगाच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. या उपक्रमांचा एक भाग म्हणून युवा संचलित मतदान केंद्र कार्यान्वित करण्यात आले. इथं NCCचे विद्यार्थी स्वयंसेवक म्हणून काम पाहत आहेत, मतदारांना मार्गदर्शन करतायत. या केंद्राची पाहणी आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी केली आणि याचा सविस्तर आढावाही घेतलाय.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचं खरं तर आज शिरूर नगर परिषदेच्या ज्या शाळा आहेत तिथं खरं तर आता मतदान केंद्र उभं करण्यात आले आणि या शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक लक्षणीय बाब लक्षात आली तर आपण पाहू शकताय की मतदानांसाठी युवा संचलित मतदान केंद्र या ठिकाणी केलंय आणि जे संचालक या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून काम करतायत खरं तर हे युवा आहे. अशा या युवा संचालकांच्या माध्यमातून मी जागरूक मतदार अशी भूमिका खरं तर या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या वतीनं राबवण्यात आलेली आहे आणि ही निवडणूक खरं तर युवकांना प्रेरणादायी आणि युवकांनी सहभाग नोंदवावा अशी ही निवडणूक या ठिकाणी प्रामुख्यानं पाहायला मिळते. NCC केडरची ही जी मुलं आहेत ही खरं तर या प्रक्रियेमध्ये स्वयंसेवकच्या भूमिकेत या ठिकाणी निवडणुकीत सहभाग नोंदवतात. निवडणूक अधिकारी असतील किंवा प्रशासन असेल त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं जातं. मोठ्या प्रमाणात असणारी युवा पिढी खरं तर जागरूकतेच्या मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असेल किंवा केंद्रामध्ये या ठिकाणी येणाऱ्या कार्याला सहकार्य म्हणून ही युवा पिढी खऱ्या अर्थानं पुढारलेली पाहायला मिळतात. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, शिरूर, पुणे.